मस्त अशी बासुंदीसारखी दाटसर तांदळाची खीर मी आज बनवणार आहे. तर पितृपक्ष जवळ येतोय आणि त्यासाठी आपण तांदळाची खीर ही बनवत असतो. तर आजची ही रेसिपी खास पितृपक्षामध्ये बनवल्या जाणाऱ्या तांदळाची खीर यासाठी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरू करूया रेसिपीला. इथे मी घेतले आहे अर्धी वाटी तांदूळ. कुठलेही तांदूळ तुम्ही वापरू शकता, पण शक्यतो आंबेमोहर हा तांदूळ वापरा, त्याने वास छान येतो. आता हे जे तांदूळ आहे ते तीन ते चार पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर हे तांदूळ आपल्याला अर्ध्या तासासाठी पाण्यात भिजू घालायचे आहे. त्याचबरोबर इथे चार ते पाच काजू आपल्याला पाण्यात भिजू घालायचे आहे. आता तांदूळ भिजतायत तोपर्यंत आपण इथे दूध उकळायला ठेवूया. इथे मी घेतली आहे स्टीलची कढई, त्यामध्ये टाकते थोडंसं पाणी आणि यामध्ये टाकते पाऊण लिटर दूध. फुल क्रीम मिल्क आहे, शक्यतो कच्चं आणि ताजं दूध वापरायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करते आणि दुधाला उकळी येते तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स कट करून घेऊया आणि दुधाला अधूनमधून हलवत राहायचं आहे. तर ड्रायफ्रूट्समध्ये मी इथे घेतले आहे थोडेसे काजू, थोडेसे बदाम, मनुके आणि पिस्ता. तर याला बारीक कट करून घेते. इथे दुधाला उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम लो करते आणि आपण जे तांदूळ भिजू घातले होते त्याला अर्धा तास झालाय. आता आपण त्याची पेस्ट बनवून घेऊया. इथे मी मिक्सरचा जार घेतलाय आणि त्यामध्ये आपण जे काजू भिजू घातले होते ते घेतलेत आणि त्यानंतर घ्यायचा आहे तांदूळ. तर आपल्याला फक्त एक ते दोन चमचे तांदूळ शिल्लक ठेवायचा आहे, बाकी सर्व तांदळाची इथे पेस्ट करायची आहे. इथे बघा एवढेच तांदूळ मी शिल्लक ठेवले आणि आता हे तांदूळ दुधामध्ये टाकून देते आणि आता ह्या तांदळाची पेस्ट बनवून घेते. तर इथे आपली पेस्ट तयार झाली आहे. तर खूप बारीक पण पेस्ट करायची नाही, म्हणजे डोसा बॅटर जे असतं तेवढं पण नाही, त्याच्यापेक्षा थोडंसं रवाळ हे आपल्याला ठेवायचं आहे. इथे बघा, इथे आता दुधाला चार ते पाच मिनटं झालेत, आपलं दूध उकळतंय. आता यामधलं दूध जे आहे ते मी थोडंसं दूध बाजूला काढून ठेवते, कारण आपण जेव्हा यामध्ये तांदळाची पेस्ट टाकणार तेव्हा ते घट्ट असं मिश्रण त्याचं तयार होतं. त्यामुळं नंतर शेवट खीर आपल्याला बॅलन्स करण्यासाठी पुन्हा थोडंसं दूध ॲड करावं लागणार आहे, त्यामुळं यामधलं थोडंसं दूध हे मी काढून घेते. आता कढईमध्ये शिल्लक राहिलेल्या दुधामध्ये मी एक कप पाणी ॲड केलं आहे, कारण आपल्याला ते तांदूळ शिजण्यासाठी लागणार आहे. आणि त्यानंतर टाकते आपण जी पेस्ट बनवून घेतली ती यामध्ये टाकते. थोडी थोडी टाकायची आणि हलवत राहायचे, नाहीतर त्याचे गोळे तयार होतात.
पेस्ट टाकल्यानंतर हे लगेचच असं खूप घट्ट होतं आणि हलवायला थोडंसं जड जातं, पण याला सारखं हलवत राहायचं आहे, नाहीतर तांदूळ जो आहे तो खाली कढईला चिटकेल. त्यानंतर यामध्ये टाकते दीड चमचा साजूक तूप. तुपाने छान टेस्ट येते आपल्या खिरीला, त्यामुळे तूप जे आहे ते नक्की टाकायचं. मिक्स करून घेते. सहा ते सात मिनटं झालेत. आता तांदूळ शिजलाय की नाही हे मी चेक करून घेते. आपण जे सगट तांदूळ टाकले होते तो तांदूळ आपण असा दाबून बघायचा आहे, तर हे पूर्णपणे दबतोय, म्हणजे आपली खीर जी आहे ती व्यवस्थित शिजली आहे. जे दूध काढून ठेवलं होतं ते यामध्ये ओतते. यामध्ये मी थोडं केसरचं दूध टाकलं आहे, त्यामुळं या दुधाचा कलर जो आहे तो बदलला आहे. त्यानंतर यामध्ये टाकायची आहे साखर. साखर ही नेहमी शेवटी टाकायची आहे, कारण साखर जर आपण सुरुवातीलाच टाकली तर आपला जो तांदूळ आहे तो लवकर शिजत नाही, त्यामुळं साखर ही शेवटी टाकायची आहे. इथे मी अर्धी वाटी साखर टाकले. तुम्हाला जितकं गोड हवं असेल त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर टाकायचं आहे विलायची पावडर. इथे मी ही विलायची साखरेबरोबर बारीक करून घेतली आहे. आणि आता यामध्ये टाकते ड्रायफ्रूट्स जे आपण कट करून घेतले होते. ड्रायफ्रूट्स हे ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी चालेल, किंवा याऐवजी तुम्ही ओला नारळ किसून जरी टाकला तरी तो खूप छान लागतो तांदळाच्या खिरीमध्ये. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर दोन मिनटं पुन्हा खीर जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. इथे बघा थिकनेस खिरीची. खीर ही जी आहे थंड झाल्यावर आणखी घट्ट होते, त्यामुळं शक्यतो थोडी कमी घट्ट ठेवायची. तर इथे मस्त अशी बासुंदीसारखी आपली तांदळाची खीर तयार झालेली आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. चला पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये.